नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळले. वैष्णवीच्या आईवडिलांनी करोडो रुपये खर्च करून अगदी थाटामाटात वैष्णवीचं लग्न लावून दिलं. पन्नास तोळे सोने, चांदी, मानपान, कपडे यासाठी करोडो रुपये घालवून आपल्या लेकीची सासरी पाठवणी केली. मात्र सासरच्या छळामुळे वैष्णवी आणि तिच्या घरच्यांना केवळ नरक यातनाच भोगाव्या लागल्या. अखेर वेदना आणि मानसिक छळ असह्य होऊन वैष्णवीने आत्महत्या केली. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रकरणाची चर्चा सुरू आहे. शाही विवाह सोहळे, हुंडा, मानपान, लग्नातले दिखावे या गोष्टीही या निमित्तानं सर्वांच्या समोर आलेत. आता याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमधील मराठा समाजाने मोठं पाऊल उचललंय. मराठा समाजाने लग्न समारंभासाठी नवीन आचारसंहिता लागू केली. अहिल्यानगरमध्ये त्यासाठी विशेष बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीला हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे, हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री, पद्मश्री पोपटराव पवार, माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे, सकल मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गाडे यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. लग्न अगदी साध्या पद्धतीने करा, प्री वेडिंग शूट बंद करा, लग्नातील हुंडा देण्याची प्रथा बंद करावी यांसारखे नियम बनवणारी आचारसंहिता मराठा समाजाने जाहीर केले. या आचारसंहितेचे पालन करणाऱ्या पालकांचा समाजातर्फे जाहीर सत्कार मराठा समाजाकडून करण्यात येणार आहे. तसेच या आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी अकरा जणांची सुकाणू समितीही स्थापन करण्यात आली. यामुळे समाजात सकारात्मक बदल घडेल आणि मुला मुलींच्या आईवडिलांचा आर्थिक ताण कमी होईल अशी अपेक्षा आहे. या आहेत लग्न समारंभासाठीच्या आचारसंहिता. लग्न सोहळा शंभर दोनशे मर्यादित लोकात केला जावा. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करा. प्री वेडिंग प्रकार बंद करावा. केलाच तर तो लग्न सोहळ्यात जाहीर दाखवू नये. लग्नात डी जे नको. पारंपरिक वाद्य, लोककलावंतांना संधी द्या. कसल्याही परिस्थितीत लग्न वेळेवरच लावावे. कर्ज काढून लग्नात खर्च करू नये. मराठा समाजात लग्नाच्या कर्जामुळेच अनेक आत्महत्या झालेल्या आहेत. हार घालताना नवरा नवरीला उचलू नका. नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना पायबंद घालावा. जेवणात पाचहून अधिक पदार्थ नकोत. लग्नात फक्त वधू पिता आणि वर पिता यांनीच फेटे बांधावेत. पाहुण्यांचे फेटे आणि इतर सत्कार बंद करावेत. लग्न, वाढदिवस, उद्घाटन कार्यक्रमात पुस्तके, झाडाची रोपे किंवा रोख स्वरूपात आहेर करावेत. लग्नात प्रमुख व्यक्तीच्या हस्ते सोन्याचे दागिने, गाडीच्या चाव्या, वस्तू देऊ नयेत. देखावा करू नये. लग्नात हुंडा देऊ घेऊ नये. वडिलांची खूपच इच्छा असेल तर मुलीच्या नावावर एफ डी करावी. लग्नानंतर मुलीच्या आईने मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नये. पैशासाठी सुनेचा छळ करू नये. समाजातील नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या ऐपतीप्रमाणे आर्थिक मदतीचा हात द्यावा. नुसत्या शुभेच्छा नकोत.
विविध कार्यक्रमानिमित्त होणाऱ्या भोजन प्रसंगी अन्नाची नासाडी टाळण्यासाठी सुकी भोजन पाकिटं व्यवस्था असावी. दशक्रिया विधी पाचव्या दिवशी करा. लग्न आणि दशक्रिया विधीला मान्यवरांचे आशीर्वाद, श्रद्धांजली हा कार्यक्रम बंद करावा. श्रद्धांजलीसाठी गरज वाटल्यास वेगळा विशेष कार्यक्रम घ्यावा. Laxman Patil, seven star news, Islampur.